हाय भाऊ बहीण, नमस्कार. समजा आमच्या भाऊ बहिणाला आज त्या भाऊ बहिणींनो फादर डे काय आहे, फादर डे. आता का भाऊ आता त्यांना वडील असतील त्यांना हॅपी हॅपी फादर डे. आता कसं बा भाऊ बहिणींनो, आता मला फादर पण नाही आणि ते पण नाही, मदर पण नाही भाऊ बहिणींनो. तर भाऊ बहीण आपण काल फिटिंग केली ती मस्तपैकी फिटिंग झाली या सध्याच्या मस्तपैकी ते आपल्याला आलं काल टिपणा मस्तपैकी आल्या कमेडी. बाबा बाबा का झालं काय झालं भाऊ बहिणींनो, आता काय आहे का नाही काय राहिलंय बसवायचं त्यातलं. अरे येत आहे भाऊ बहिण, ह्याचं बटन येणार आहे, ह्याचं पंख्याचं बटन येणार आहे इथं. काय पंखा आपला त्याचा पंख्याचा इथं येणार आहे बघा बटन भाऊ बहिणींनो. लय उकडतंय भाऊ बहिणींनो आज, रोज उकडतेच बरं का, पण रोजापेक्षा असलं इतकं उकडायला लागलं या, लय उकडायला लागलंय बघा भाऊ बहिणींनो. तिकडे पॅन्ट टाकलं वाळायला, सकाळी कपडे धुतले बरं का भाऊ बहिणींनो. रात्री मला कमेंट आलं बा भाऊ बहिणीच्या की आवी आज गणपतीचे आहे, गणेश चतुर्थी आहे आणि तो तू तू चिकनची बिर्याणी केली होय. तर भाऊ बहीण मला काय माहीत नव्हतं काय होतं काल ते, नाहीतर मी मला माझ्या माहीत तर असतं ना बा भाऊ बहिणीनं, नाही तर मी काय काय तरी आणून खाल्लं असतं रात्री भाऊ बहिणीनं. मला काय रात्री माहीतच नव्हतं काल गणपती ते होते म्हणून गणेश चतुर्थी, मला काय माहीतच नाही. नाही तर मटण रात्रीत मटण नसतं आणलं बघा भाऊ बहिणींनी.
समजा व्हिडिओ तसं दिसतोय, पांढरा पांढरा दिसतोय. कारण काय झालंय ते बाबा कॅमेरा का नाही कॅमेरा माती घुसली माती, त्याच्यामुळं माती घुसल्यामुळं ते नीट एवढं एवढं व्यवस्थित कॅमेऱ्याने फुडल्या होय ना भाऊ बहिणींनो. व्हिडिओ बनवता येणार चांगलं, म्हणजे असं स्पष्ट स्पष्ट त्याच्यामध्ये येणार कॅमेऱ्यात, त्याच्यात माती गेली थोडी. भाऊ बहिणींनो आता आपण आपण समजा माणसं जोळा जोळा ब- बघतो जोडायला जवळ करायला, पण ते माणसं भाऊ बहिणी जवळ येणार ते या त्याला काय मग आपण करावा सांग सांग भाऊ तुम्ही भाऊ बहिणींना. आता त्या दिवशी वहिनीनं व्हिडिओ काय तरी केलता आणि ते कोण हे आपला ह्याचा व्हिडिओ पडला, कोणाचा मोठ्या बहिणीचा व्हिडिओ पडला, लगेच मग ते कोण व्हिडिओ काढला गेला. तर मी मगाशी व्हिडिओ बघितला भाऊ बहिणींनो, तर ते व्हिडिओ त्याच्यामध्ये नव्हतंच, ते व्हिडिओ काढला काढला गेला भाऊ बहिणींनो, व्हिडिओ त्याच्यामधनं हटवला गेला, हटवला. काय आपलं करायचं भाऊ बहिणींनो कोणाचं नाही. पण आता हे म्हणतात ना, काय म्हणतात ते, म्हणजे आपल्या लेकर आहे ते बाळ आहे ते कोणासाठी कमवू काय करू, माझे मी लेकरासाठी माझा परपंच आहे. आता भाऊ बहिणींना समजायला परपंच समजायला समजायला येतं भाऊ बहिणींनो. या तिघांना बा भावा बहीण भावा भावंडांना परपंच आहे ते तिघाला या. आता माझा परपंच माझा माझा परपंच ना भाऊ बहिणींनो, म्हणून मी आता काही बी असं करतो या नाडी मटणं काय बी खातोय भाऊ बहिणींनो मी. त्याच्यामुळे त्याच्या दृष्टिकोन म्हणजे असं मला बोललं जातं भाऊ बहिणींनो, समज कळतंय काय करतंय कोण काय करतंय ते कळू द्या भाऊ बहिणींनो. मी कोणाच्या जीवावर अजिबात काय करत नाही भाऊ, आज सांगतो मी भाऊ बहिणींनो. माझं कोणी नाव पण माझं कुणाचं माझं नाव घ्यायचं नाही व्हिडिओमध्ये, हे असं ते तसं माझी मी करतोय खातोय. मी एक शब्द देखील कसं ब बोलत नाही मी ह्यांना कोणाला काय कासकडं ना बघा बोलत. ह्यांचे काय आहे हाय तवा कारण माझं मा माझं बोलायची माझं माग बोलायचं काय बी बोलायचं माझं.
भाऊ बहीण आप आपला स्वतःचा परपंच आपण स्वतः हाकायचा असतो भाऊ बहिणींनो. असं सोशल मीडियावर सांगून काय परपंच होत नसतो कोणाचा. आणि आपल्या ह्याच्यात समजा गेले भाऊ बहिणींनो, मोठं ब बोलण्यातच गेलं या समजा. भाऊ माझे सांभाळायची जबाबदार कोणी सकट घेऊ नका. माझी मी स्वतःला माझ्या मी स्वतःला माझी मी गंभीर आहे बा भाऊ बहिणींनो. मी म्हणत नाही मला मग कुणाला मी ते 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 कुणाला सकट म्हणत नाही मला सांभाळा म्हणून तुम्ही. आड तरी मी म्हणलो असेल बरं का भाऊ बहिणींनो व्हिडिओमध्ये, पण आता नाही, नका नका सांभाळा ना. त्यांच्या मग त्यांचं परपंचात भाऊ बहिणींनो, त्यात आपलं त्यांना वजन मोकात कशाला करायचं, त्यामुळं एकाला बी टेन्शन देत आपण, मग एकाला बी टेन्शन ना बघा द्यायचं द्यायचंच नाही कोणाला टेन्शन आपलं. असलं असलं घरात नसलं नसलं ना तरी म्हणायचं आहे बाबा बहिणीनं. आता ते मगाशी फोन केला होता बरं का त्या बा बाबाला, ते काल आलं ते फिटिंग करायला ते. तर म्हणलं ते त्यांना म्हणलं किती वेळ लागला तुम्हाला यायला, ते म्हणला एक आलो म्हणलं एक अर्धा एक अर्धा तासामध्ये. बाबा आमचं चुलता का चुलता तर त्यांची बी त्यांची बी तोडं काय ते करायचं या त्यांच्या घरी पण. आता मग ते म्हणलं इथलं नुसतं बटन टाकू तर बट बटन बसवू फॅनचे फॅनचं तसलं खटका आणि तिकडं कमी म्हणलं चालू करतो मग ते त्यांचं झाल्यावर. त्यांना म्हणलं या लवकर आपलं. तेवढं ब तेवढ्यात ते आलतं बघा मला न्यायला मिस्त्री बा भाऊ बहिणींनो. त्यांना म्हणलं की ते फिटिंगला यायच्यात आहे, आपण जाऊ म्हणलं का कामाला ना, तसं नाही म्हणलं काय, पण तेवढं म्हणलं मला बटन टाकून घेऊ द्या म्हणलं बटन खटका फॅनचा. पण भाऊ बहिणींनो काय येत नाही लवकर, मग येत नाही ते लवकर असं म्हणलं ते येतो येतो म्हणतं ते. पक्षी मग समजायचं समजा केल्यावर कसं वाटतं भावा बहिणींनो, टेन्शन नाही ना काय.
बघू आता भाऊ बहिणींनो, आता फक्त काय राहिलं या घराचं रंग द्यायचं घराला आणि खिडकी राहिली भावा बहिणींनो. मग घरातलं काम झालंच आपलं. सकाळ सकाळ भाऊ बहिणींनो कपडे धुवून टाकली. कपडे लय बी मळले होते भाऊ भाऊ बहिणींनो. आणि असलं ऊन आज म्हणलं ऊन आहे म्हणलं म्हणलं काय करा भाऊ बहिणींनो, ऊन आहे म्हणलं. मग म्हणलं कपडे सकाळी म्हणजे मगाशी कपडे धुतली आणि टाकले बघा वाळायला. काल होते बघा संकट चतुर्थी होते काल, संकट चतुर्थी. आज काय नाही बाबा भावा बहिणींनो, आज काय नाही, उद्या बी काय नाही. मंगळवारी राजमाता जिजाऊ माता जिजाऊ समर्थ दिन. आता मी त्यांना काय त्यांना काय सकट नाही बघा बोलत भावा बहिणींनो. आता ते त्यांना तर राग वाटणार म्हटलं आपण तर तर त्यांना काय बोलायचं. असं व्हिडिओमधनं बोलणं बोललं जातं आहे की माझा परपंच आहे, माझ्या बायका पोरं घेऊन मी कुठं बी कुठं बी राहिलं राहतोय, लोकांच्या घरात राहतोय, लोकांच्या घरी बायकोला सोडली. तर बा आता ते काय ते आता ते काय तवा आता ते काय लोकांच्या आहेत ते काय. आता मग त्यांचे आईस वडील आहेत भाऊ बहिणीनं वहिनीची, त्यांचे आई वडील भाऊ. आता त्यांच्या त्यांच्यापाशी त्यांना त्यांना सो सोडलं या आणि गेलाय पुढं कामाला कुठं कुठं राहता काय नाही भावा पण आपल्याला काय ना कोणाचं करायचं बरं का. पण तुम्हाला मी सांगतो या असं असं व्हिडिओमधनं जाते बोललेलं. आम्ही नायाचे ना नावं घेऊन काय करून. चला भाऊ बनवून आता येईलच ते, तेवढं घेतल्यावर पॅक करू. उद्यापासून आपलं मोकळं झालं, उद्यापासून जायचं आपलं कामाला निवांतपणे. चला का चुकलं वाकला असं सांगा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye.